नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर मी आज आळूच्या देठाचा गरगटा बनवणार आहे. त्यासाठी ही आळूची पानं घेतली ती. ह्याची देठं आपल्याला फक्त कट करून घ्यायची आहे ती. तर ही देठं आपल्याला सोलून घ्यायची ती. थोडंसं ह्याला कट करायचं आहे आणि असं सोलून घ्यायचं आहे असं. तर अशी मी आळूची देठं कट करून घेतली ती. ह्याची वरची साल काढली आणि छान अशी कट करून घेतली ती. कट करून धुवून घेतली ती. थोडंसं पाणी कुकरमध्ये ओतलेलं आहे, त्या पाण्यात मी देठं टाकून घेतली ती. देठासोबत थोडासा पालक घेतलाय, चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ती पण ह्यात टाकून घेते. तर इथं दोन टमाटे घेतलेली ती, टमाटे पण धुवून चिरून घेतलेली ती. थोडीशी मुगाची डाळ घेतली, ही डाळ पण आपल्याला धुवून टाकायची त्यात. तर थोडंसं पाणी ओतलेलं आहे मी, डाळ पण धुवून ह्यात टाकून घेतली. त्यात थोडंसं पाणी ओतायचं आहे. शिजताना ह्यात थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली. आता आपल्याला हे दोन शिट्ट्या शिजवून घ्यायचे. आपल्या कुकरला दोन शिट्ट्या शिजवून घेईपर्यंत आपण काय करूया, मिरची वाटून घेऊया. तर मी एक पाच सहा मिरच्या घेतल्या त्या धुवून, हे आपल्याला बारीक करून घ्यायच्या त्या. लसूण घेतलाय, लसूण आणि मिरची छान अशी बारीक करायची. तर छान असा गरगटा शिजलेला आहे, आपल्याला ह्याला गरगटून घ्यायचा आहे. तर ह्यात जे थोडंसं पाणी आहे ते अगोदर पाणी साईडला काढायचं, म्हणजे छान गरगटला जात आहे, मऊ पण होतंय. तर जास्त मी पालकमध्ये पाणी ओतलं नव्हतं, त्याच्यामुळं पाणी थोडंच निघलेलं आहे. आता हे आपण पालक आणि आळू छान असं गरगटून घेऊया मऊसूत. तर ही गरगटा छान असं मी गरगटून घेतलाय. आळूच्या देठाबरोबर थोडासा पालक का घातला तर मिळून येते भाजी, म्हणून थोडासा पालक घातलेला आहे मी ते. तर आपण आता ह्याला फोडणी टाकूया. मी इकडं तेल ओतून घेतलेलं आहे, तेल पण छान असं तापलेलं आहे. आपण फोडणीसाठी जिरी मोहरी टाकून घेतले. मी ही मिरची वाटून घेतलेली आहे, ही मिरची ह्यात टाकून घेते. मिरची कच्ची आहे त्याच्यामुळे आपल्याला छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या वाटलेल्या आहेत त्याच्यामुळं चांगलं तेलात आपल्याला तळून घ्यायचं आहे. ह्याचा कच्चापणा जावा मिरचीचा. थोडीशी कढीपल्ल्याची पानं पण आहे ती, ती पण ह्याच्यासोबत तेलात टाकली ती तळण्यासाठी. चांगलं आपल्याला दोन मिनिटं ही मिरची भाजून घ्यायची तेलात.
तर बघा छान असं मिरची तेलामध्ये तळून झालेली आहे, याचा कलर पण बदललेला आहे, म्हणजे गरगट्याला टेस्ट चांगली येते. तर एक चमचा मी हळद टाकले, आपण गरगटा शिजताना पण टाकलेली आणि फोडणीला पण वापरलेली. छानशी तेलात पहिली मिक्स करायची हळद. जे आपण गरगटून घेतलेला गरगटा आहे ते आपल्याला ह्यात ओतून घ्यायचं आहे. तर ह्यात चवीनुसार मी मीठ टाकून घेते. शेंगाचं कूट घेतलेलं आहे जाडसर वाटून, थोडीशी कोथिंबीर घेतली. आता आपल्याला ह्या गरगट्याला एक उकळी येऊ द्यायची. तर बघा गरगटा छान असा मी उकळून घेतलाय, म्हणजे खळाखळा शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही हे आळूच्या देठांचा गरगटा करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.